नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शिवांगी आत्ता अबोलीला म्हणत असते, अबोली मी खरंच काही नाही केलं गं, मी त्या मुलाला नाही ओळखत, तो कोण आहे हे मला खरंच माहिती नाही. तेव्हा लगेच आता अबोली म्हणू लागते, हो शिवांगी मला माहिती तू काही केलेलं नाही आहे, पण स्वराजच्या घरात सगळे काही पुरावे सापडले, त्या मुलींचे फोटो आणि ते वाघाचे जे कपडे होते ते सगळे काही पुरावे इथे स्वराजच्या घरात सापडले. त्यामुळे सगळे काही पुरावे हेच सांगतायत की स्वराजच मास्कमॅन आहे. त्याच वेळेस शिवांगी म्हणू लागते, नाही गं अबोली, मला तरी असं नाही वाटत, कारण तो मुलगा खरंच खूप साधा सरळ वाटला आणि तो खूप घाबरलेला होता. तो या सगळ्या मुलींचे खून करेल असं मला नाही वाटत, मला तर त्याच्याकडे बघून हे सगळं खोटं वाटतंय. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, हो गं, पण हे सगळं त्याच्याच बाजूने संशयास्पद आहे ना. त्याच वेळेस आता लगेच शिवांगी म्हणू लागते, पण नाही, तो मुलगा हे सगळे खून नाही करू शकत अबोली, मी खरंच सांगते गं. त्याच वेळेस आता लगेच तिथे दीपशिखा मॅडम आलेले असतात. तेव्हा दीपशिखा म्हणू लागते, वाह, तू त्या मुलाचीच बाजू घेणार, कारण तू त्याची साथीदार आहे ना, मग तू तुझ्या साथीदाराचीच बाजू घेणार ना. पण एकदा का त्या स्वराजला चार दंडे मिळाले की कसा बोलेल बघ पोपटासारखा, आणि मग लगेच तुझं नाव घेईल आणि शेवटी तो खरं सांगणारच, तोच मास्कमॅन आहे आणि त्यानेच हे सगळे खून केले आणि त्याची साथीदार तू आहे, तू आहे वाघ. आणि एकदा का त्याने सगळ्यांसमोर आपली कबुली दिली की मग बघ शिवांगी तू काही सुटत नाही. त्याच वेळेस आता दीपशिखा तिथनं निघून जाते. तेव्हा लगेच शिवांगी म्हणू लागते, अबोली मी खरंच नाही काही केलं गं, मी त्या मुलाला नाही ओळखत. तेव्हा अबोली म्हणू लागते, हो शिवांगी मला माहिती आहे तू काहीही केलं नाही आहे आणि तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल, कोर्ट योग्य निकालच देईल. आता मात्र इकडे क्रिश जोरजोरात आता स्वराजला मारत असतो आणि म्हणत असतो, सांग लवकर, लवकरात लवकर सांग, ते कपडे ते मुलींचे फोटो तुझ्या घरात कसं काय सापडले, तूच आहे ना मास्कमॅन, सांग लवकर. त्याच वेळेस आता अंकुश तिथेच खाली खुर्चीवरती बसलेला असतो. तेव्हा अंकुश म्हणू लागतो, हे बघ स्वराज, आम्ही तुला नीट व्यवस्थित विचारतोय, सगळं काही खरं खरं सांगून टाक, तूच आहे ना मास्कमॅन, मग का मारलं त्या निरपराध मुलींना, सांग ना लवकर. तेव्हा लगेच आता स्वराज म्हणू लागतो, नाही सर, मी काही केलेलं नाही, खरंच मी कुणी नाही आहे, मी खरंच नाही मारलं त्यांना. तेव्हा लगेच आता अंकुश म्हणू लागतो, हो का, नाही मारलं तू त्यांना, मग हे सगळे पुरावे तुझ्या घरात कसे सापडले, काय करत होते हे सगळे पुरावे तुझ्या घरात, जा क्रिश हे सगळे पुरावे घेऊन ये, याला आपण दाखवूया. आणि काय रे तू म्हणतो की तू मास्कमॅन नाही आहे, मग ते गळ्यात ते मंगळसूत्र गंठन काय कशाला घातलं होतं, त्या मंडोळ्या बांधल्या होत्या, तो पिवळा कोट का घातला होता. त्याच वेळेस आता स्वराज म्हणू लागतो, सर मला राघूला भेटायचं होतं म्हणून. त्याच वेळेस आता क्रिश मात्र लगेच इथे स्वराजला जोरात मारतो आणि म्हणू लागतो, फालतूची बडबड करू नको, जेवढं विचारलं ना तेवढंच सांगायचं. त्याच वेळेस आता अंकुश म्हणू लागतो, क्रिश जा पटकन ते सगळे पुरावे घेऊन ये. तेव्हा आता लगेच अंकुश इथे स्वराजला म्हणू लागतो, हे बघ स्वराज, तू सगळं खरं खरं कबूल कर, मी कोर्टात रिक्वेस्ट करेल, तुझी शिक्षा कमी करेल, मी तुझ्या बाजूने बोलेल, सगळं काही खरं खरं सांग आणि तुझा गुन्हा कबूल कर. त्याच वेळेस स्वराज म्हणू लागतो, नाही सर, मी खरंच काही नाही केलंय, मी नाही मारले त्या मुलींना. तेव्हा लगेच आता अंकुश जोरदार दिशी स्वराजच्या कानाखाली ओढतो आणि म्हणू लागतो, काय तू नाही मारलं त्या मुलींना, अरे मग त्या मुलींकडे तू मास्कमॅन म्हणून का जात होता? का मारलंय त्या निरापराध मुलींना? नगर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर सगळीकडे तूच मारलंय त्या मुलींना आणि सगळे पुरावे तुझ्या घरात सापडले. आता खोटं बोलायचं नाही, खरं बोलायचं, नाहीतर तुला सोडणार नाही, असे म्हणून आता अंकुश मात्र इथे स्वराजला जोरजोरात मारत असतो. त्याच वेळेस आता इकडे क्रिश बाहेर पुरावे घेऊन आतमध्ये येणार, तेच अबोली येते. तेव्हा अबोली आता क्रिशला विचारू लागते, अंकुश सर कुठे? त्याच वेळेस क्रिश म्हणू लागतो, अबोली ते स्वराजची चौकशी घेत आहेत चौकशी रूममध्ये. आता मात्र लगेच स्वराजच्या ओरडण्याचा आवाज इथे अबोलीला येऊ लागतो. इकडे आता हवालदाराच्या हातनं काठी घेऊन आता अंकुश सर इथे स्वराजला खूपच मारत असतात आणि म्हणू लागतात, लवकरात लवकर खरं बोलायचं, आता जर तू खरं बोलला नाही ना तुला सोडणार नाही, असे म्हणून जोरजोरात मारत असतात. स्वराज जोरजोरात ओरडत असतो. त्याच वेळेस आता क्रिश ते सगळे पुरावे घेऊन येतो. तेवढ्यात अबोली त्याच्या पाठोपाठ लगेच त्या रूममध्ये येते. त्याच वेळेस अबोली लगेच अंकुशला म्हणू लागते, अंकुश सर थांबा, हे सगळं काय करताय तुम्ही? हे सगळं जे काही करताय ते चुकीचं आहे. तेव्हा लगेच आता इथे अंकुश म्हणू लागतो, हो का, मी सगळं चुकीचं करतोय आणि हे जे काय करत होता, हा त्या निरापराध मुलींना मारत होता ते बरोबर होतं? अबोली याने खून केलेत, गुन्हा केला याने, त्यामुळे याला तर शिक्षा व्हायलाच हवी. आणि अबोली तू इथनं निघून जा, तू तुझ्या अशिलाला भेटली ना, मग तुझं काम झालंय ना, तू जा. तेव्हा लगेच मग आता अबोली म्हणू लागते, नाही सर, मला माहिती आहे तुमचा राग जर डोक्यावरती गेला तर तुम्ही खूप काही करून बसाल, त्यामुळे मी इथनं कुठेही जाणार नाही आणि तुम्ही ही जी काही चुकीची पद्धत वापरताय ना ती मला नाही पटलेली. तेव्हा लगेच अंकुश म्हणू लागतो, बघ अबोली, असल्या गुन्हेगारांना अशीच पद्धत वापरावी लागते तरच ते खरं खरं बोलतात. आणि त्या मुल्या मुलींना मारण्याच्या वेळेस नाही कळलं का याला? अरे त्या निरापराध मुलींचं काय चूक होती? त्या लग्न करायला निघाल्या होत्या ना, त्यांची काही स्वप्न होती ना, पण याने काय केलं, याने त्यांना मारलं, त्यामुळे आता मी याला सोडणार नाही, असे म्हणून आता अंकुश सर जोरजोरात स्वराजला मारत असतात. त्याच वेळेस अबोली मात्र आता अंकुश सरांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, तुम्ही हे जे काही वागताय ते बरोबर नाही आहे. तेव्हा लगेच आता अंकुश म्हणू लागतो, हे बघ अबोली, तू जर पोलिसांच्या कामात बेदखल करत असशील तर मला तुझ्यावरती केस करावी लागेल आणि तुला अटक करावी लागेल, त्यामुळे अबोली प्लीज तू आमच्या कामामध्ये काही अडथळा आणू नको. तर आता इकडे अंकुश सरांनी सगळे काही पुरावे स्वराज समोर ठेवलेले असतात आणि ते म्हणू लागतात, सांग आता, बोल पटकन, तू जर मास्कमॅन नाही आहे तर हे सगळे पुरावे तुझ्या घरात काय करतायत, असे आता त्याला जाब विचारत असतात. तर आता चौकशी झाल्यानंतर लगेच इथे अंकुश सरांनी स्वराजला खूप जोरजोरात दांड्याने मारलेलं असतं. त्याच वेळेस आता स्वराज म्हणू लागतो, हो मीच केलंय, मीच केलं हे सगळं, मी आणि तिने मिळून मारलंय त्या मुलींना, हे सगळे खून आम्ही दोघांनी मिळून केले. आता मात्र अबोलीला तर धक्काच बसतो. अबोली आता स्वराजकडे बघू लागते. त्याच वेळेस अंकुश क्रिशला म्हणू लागतो, क्रिश याचं स सगळे काही कबुली जबाब लिहून घ्या आणि दीपशिकाला सांगा याने गुन्हा कबूल केलाय म्हणून. आता अंकुश लगेच तिथनं बाहेर निघून येतो. त्याच वेळेस अबोलीही त्याच्या पाठोपाठ येते आणि मला लागते, सर हे काय करताय तुम्ही? अहो स्वराज मास्कमॅन नाही आहे, त्याने हे सगळे खून नाही केले. तेव्हा लगेच आता इथे अंकुश म्हणू लागतो, अबोली काय करते तू? अगं का समजून घेत नाहीये, तुला दिसत नाहीये का? तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, हे बघा सर, नाण्याच्या दोन बाजू असतात, तुम्ही फक्त एक बाजू बघितली, दुसरी बाजू बाजू बघावं लागेल आपल्याला. त्याच वेळेस अंकुश म्हणू लागतो, हो ना अबोली, मग मीही तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. अगं नाण्याच्या दोन्ही बाजू बघ ना तू. आता तू त्या शिवांगीची केस लढते, त्या दिवशी सु तुझ्यासाठी मी तो सीन पुन्हा क्रिएट केला, पण त्यात काय समजलं, स्वराजच मास्कमॅन आहे आणि सगळे काही पुरावे त्याच्याच घरात सापडले. त्यामुळे आता अबोली प्लीज तू माझ्या कामात बेदखल करू नको आणि मी अजूनही तुला सांगतोय, तू दोन्ही बाजू समजून घे आणि तू एका अपराध्याची केस लढते अबोली, हेही लक्षात घे. हे बघ अबोली, तुझ्या या केसमुळे उगाच आपल्याला काही त्रास व्हायला नको. त्याच वेळेस अबोली म्हणू लागते, हे बघा अंकुश सर, मी तुमच्यामुळे वकील झाले आणि तुमच्यामुळे मी या वकिलाची परीक्षा देऊन वकील झाली आणि इथून पुढे माझ्यामुळे तुम्हाला काही त्रास होणार नाही याची काळजी मी घेणार, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका सर. मी जरी चुकीचे असले ना तरीही माझ्यामुळे तुम्हाला मी काही त्रास होऊ देणार नाही. आता अबोली तिथनं घरी निघालेली असते. त्याच वेळेस आता लगेच इकडे दीपशिका स्वराजला घेऊन येते आणि शिवांगीच्या ते जेलमध्ये टाकते. त्याच वेळेस शिवांगी मात्र घाबरते. तेव्हा दीपशिका म्हणू लागते, अगं ए बघ, याने कबूल केलंय, सगळा काही जबाब दिलाय बरं का याने, तू वाघ आहे आणि हाच मास्कमॅन आहे, त्यामुळे आता तुम्हाला कोणीही सोडू शकत नाही. तेव्हा आता लगेच दीपशिकाचं हे बोलणं ऐकता शिवांगी खूपच घाबरते आणि म्हणू लागते, काय हे कसं शक्य आहे? नाही नाही, हे खोटं आहे, मी वाघ नाही आहे, मी काही केलेलं नाही आहे. तेव्हा लगेच दीपशिका म्हणू लागते, ए गप्पा बाईस, याने सगळं कबूल केलं आहे, सगळ्यांसमोर सांगितलं आहे, तुम्ही दोघंच खुनी आहात आणि दोघांनी मिळून हे सगळे खून केलेत. शिवांगी मात्र खूप घाबरते. त्याच वेळेस आता अबोली तिच्याजवळ येते. तेव्हा शिवांगी म्हणू लागते, अबोली सांग ना गं, या काय म्हणतायत, याने कसं कबूल केलं, मी काही केलेलं नाही आहे गं, मी नाही आहे वाघ. तेव्हा अबोली म्हणू लागते, हे बघ शिवांगी, मला माहिती आहे तू काहीही केलं नाही, म्हणूनच तर मी तुझ्याबरोबर बोलण्यासाठी इकडे आले की नाही, तू काळजी करू नको. त्याच वेळेस आता लगेच शिवांगी म्हणू लागते, पण मी काही नाही केलं आहे गं, खरंच अबोली मी काहीच नाही केलं. तेवढ्यात आता अबोलीचा फोन वाजू लागतो. त्याच वेळेस ती शिवांगीला म्हणू लागते, शिवांगी मी जरा फोन घेते, माझा फोन आलाय. आता मात्र इथे अबोलीला घरून आईंचा फोन आलेला असतो. इकडे राघू घरी मात्र खूपच वेड्यासारखं वागत असते. तेव्हा आई म्हणू लागते, हे बघ अबोली, तू पटकन घरी ये, ही राघू ना खूप वेड्यासारखं वागते, काही ना काही बोलते, मला सोडून द्या, मी माझ्या जीवाचं काहीतरी करते असं म्हणू लागते, तू लवकरात लवकर ये. आता अबोली म्हणू लागते, ठीक आहे आई, मी लगेच येते. त्याच वेळेस अबोली आता शिवांगीला म्हणू लागते, हे बघ शिवांगी, अर्जंट मला घरी जावं लागते, घरी एक प्रॉब्लेम झाला आहे, मी तुझ्याशी नंतर बोलते. तेव्हा शिवांगी म्हणू लागते, अगं अबोली पण मला इथे एकटीला सोडून तू कसं जाऊ शकते?
तेव्हा अबोली म्हणू लागते, हे बघ तुला काही होणार नाही, मला माहिती आहे तुला काही होणार नाही आणि तू काळजी करू नको. त्याच वेळेस अबोली तिथनं निघून जाते. तेव्हा लगेच दीपशिखा आता शिवांगीजवळ येते आणि तिच्या खांद्यावरती हात ठेवत म्हणू लागते, काय गे तुला ती कारणं सांगून गेली, कारण तिला माहिती आहे ना आता याने गुन्हा कबूल केलाय, आता ती केस हरणार, त्यामुळे आता तिच्याकडे बोलायलाच काही राहिलं नाही ना, म्हणून ती निघून गेली. पण तू माझ्याशी बोलू शकते हा? तुझी शेवटची इच्छा काय आहे ना ते सांगू शकते, सांग पटकन, मी तुझी शेवटची इच्छा पूर्ण करेल, हो की नाही? असे म्हणून आता दीपशिखा हसू लागते आणि तिथनं निघून जाते. त्याच वेळेस शिवांगीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, ती आता रडू लागते. तर इकडे आता घरी राघू वेड्यासारखं करत असते, जोरजोरात दरवाजा वाजवत असते आणि मला लागते, आई दरवाजा उघड, मला जायचंय, मला स्वराजला वाचवायचंय, मला जायचंय. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, नाही मी दरवाजा उघडणार नाही, जोपर्यंत अबोली येत नाही तोपर्यंत मी दरवाजा उघडणार नाही. तेवढ्यात अबोली घरी येते आणि म्हणू लागते, काय झालं आई? त्याच वेळेस आता लगेच आई म्हणू लागते, हे बघ ना अगं ही राघू कशी वागते वेड्यासारखी बघ. त्याच वेळेस आता लगेच इथे अबोली राघूला समजावू लागते आणि म्हणू लागते, हे बघ राघू शांत हो, तुला स्वराज चुकीचा नाही हे वाटतं ना, मग असं का करते? अगं तुझ्या या सगळ्या वागण्यामुळे घरच्यांना किती त्रास होतो याचा विचार कर ना, का असं आकाव तांडव करते, का अशी वागते? आईंचा विचार कर, बाकीच्या लोकांचा विचार कर ना. तेव्हा राघू म्हणू लागते, हे बघ माझं स्वराजवरती खूप प्रेम आहे, हो थोडासा चुकीचा वागलाय तो आता सध्या, पण तो माझी खूप काळजी करतो ग, माझ्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देतो, त्यामुळे मी त्याला या सगळ्यात अडकू देणार नाही, मला त्याला वाचवायचंय. आणि वहिनी तू हे सगळं मुद्दाम करते ना त्या शिवांगीला वाचवण्यासाठी, मुद्दाम तू स्वराजला या सगळ्यात अडकवते ना. तेव्हा लगेच आता इथे अबोली म्हणू लागते, नाही राघू असं मी काही करत नाही आणि तू उगाच काही बोलू नको. हे बघ जसं तुला वाटतं ना स्वराजची यात काही चूक नाही आहे, तसं मलाही वाटतं की स्वराज कुणी नाही आहे, पण तरीही तुला सांगते आणि ते नीट शांतपणे ऐकून घे राघू. हे बघ स्वराजने सगळ्यांसमोर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा कबूल केलाय, त्याने आणि शिवांगीने मिळून हे सगळे खून केले असं त्याने कबूल केलंय. आता मात्र राघूला धक्काच बसतो. तेव्हा राघू म्हणू लागते, उगाच काही बोलू नको अबोली, मुद्दाम करते ना तू शिवांगीला वाचवण्यासाठी हे सगळं, मुद्दाम स्वराजला अडकवते तू. तेव्हा अबोली म्हणू लागते, नाही राघू अगं समजून घे, मलाही तेच वाटतं, पण आता आपण काही करू शकत नाही, कारण इथे स्वराजने स्वतःहून गुन्हा कबूल केलाय आणि आता जे काही करायचं ना ते कोर्टातच करावं लागेल. आता इथे राघूही घाबरलेली असते. तर इकडे आता जेलमध्ये स्वराजला खूपच तहान लागलेली असते. तेव्हा तो म्हणू लागतो, पाणी, कोणीतरी पाणी द्या ना, त्याला खूपच लागलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच इथे शिवांगी उठते आणि राघूला पाणी देते आणि म्हणू लागते, का खोटं बोलला, का माझं नाव घेतलं, मी काहीही केले नाही, मी नाही आहे वाघ. त्याच वेळेस आता लगेच इथे स्वराज म्हणू लागतो, मीही काही नाही केलं, पण मी घाबरलो होतो, मी आता मार सहन करत नव शकत नव्हतो, जर मी सांगितलं नसतं आणि गुन्हा कबूल केला नसता तर त्या लोकांनी मला मारून टाकलं असतं, म्हणून मी गुन्हा कबूल केला, पण मी कोर्टात असं नाही सांगणार, मी कोर्टात सांगणार आहे यांनी माझ्याकडनं जबरदस्तीने गुन्हा कबूल घे करून घेतला आणि मी मास्कमॅन नाही आहे, तू वाघ आहे हे सांगणार आहे मी कोर्टात. शिवांगी मात्र घाबरते. त्याच वेळेस राघू म्हणू लागते, माझ्या राघूला काही होता कामा नये, असे स्वराज आता रडू लागतो आणि म्हणू लागतो. शिवांगी मात्र घाबरते, कारण आता स्वराज कोर्टामध्ये तिचं नाव सांगणार असतो. आता तिला टेन्शन आलेलं असतं. तर इकडे गौरी मात्र अबोली सगळे काही पुरावे शोधण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस आता मनवा तिच्यासाठी चहा घेऊन येते. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, नाही नकोय मला चहा. तेव्हा लगेच आता मनवा म्हणू लागते, असं काय करते वहिनी, अगं किती काम करतेस, घे ना चहा. अगं वहिनी घे थोडासा, तुला बरं वाटेल, किती काम करशील. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, अगं मनवा बघ ना, दोन दिवसात हे जे काही झाले ना त्यामुळे कोर्टाची सुनावणी करण्याची तयारीच झाली नाही माझी, म्हणून तर हे सगळं काम करावं लागतंय ना. तेव्हा लगेच मनवा म्हणू लागते, खरंच वहिनी तुला वाटतं की तो स्वराज निर्दोष असेल म्हणून त्यानेच हे खून केलेत असं नाही वाटत का तुला? तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, नाही गं, तो असा नाही आहे, तो दिसतानाच किती भित्रा दिसतोय, तुला माहिती आहे मागच्या वेळेस जेव्हा चाळीतल्या गुंडांनी आणि त्याने मला किडनॅप केलं होतं ना तेव्हा तिकडे वाघ आला होता. आता मात्र त्या वाघाला बघताच हा स्वराज धूम ठोकून तिथनं पळाला, खूप घाबरला होता, कुठे पळू कुठे काय करू त्याला काही सुचत नव्हतं. जर तो वाघाचा मित्र असता तर तो तिथनं कशाला पळाला असता आणि मला एकटीला सोडून तो निघून गेला होता. याचा अर्थ तो हे सगळं नाही करू शकत. पण आता तर खरंच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या स्वराजने हा सगळा गुन्हा कबूल केलाय आणि ही केस आणखीनच गुंतागुंतीची करून टाकली. खरं तर ना काय करावं काही सुचत नाहीये. कोर्टाने मला आदेश दिला होता लवकरात लवकर त्या मास्कमॅनचा शोध घ्यायचा, पण इथे तर सगळं काही उलटंच होऊन बसलं. हा स्वराजच मास्कमॅन निघाला, काय करावं ना काही समजतच नाही. त्यात ती राघू किती वेड्यासारखं वागते बघितलं ना. तेव्हा आता लगेच मनवा म्हणू लागते, पण वहिनी मला वाटतंय शिवांगी निर्दोष आहे, तिची यात काही चूक नाही, पण या स्वराजच्या बाबतीत तू जरा पटकनच निष निष्कर्ष काढते, कारण सगळं काही बरोबरच असतं असं नसतं वहिनी, तू दुसऱ्या बाजूनेही विचार करून बघ. तेव्हा लगेच अबोली मात्र आता मनवाकडे बघू लागते. त्याच वेळेस इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी क्रिशचं मात्र खूपच डोकं दुखत असतं. तेव्हा लगेच आता मनवा म्हणू लागते, काय झालंय, डोकं धरलंय का, कशामुळे त्रास होतो? तेव्हा क्रिश म्हणू लागतो, काही नाही, जरा जास्तच डोकं दुखतंय. तेव्हा मनवा म्हणू लागते, मग आजच्या दिवस घरीच थांब, आराम कर. त्याच वेळेस क्रिश म्हणू लागतो, नाही नाही, आज मला कोर्टात जायचंय, आज आमच्या डिवोर्सची तारीख आहे ना, आज आमचा डिवोर्स होणार आहे ना, मागच्या वेळेसही मला जमलं नाही जायला, आज जावंच लागेल. तुला माहिती आहे ना मागच्या वेळेस गेलो नव्हतो तर राघूने किती तमाशा केला होता, त्यामुळे आज तर मला जावंच लागेल. तर आता राघूने त्या दोघांचंही हे सगळं बोलणं गुपचूप ऐकलेलं असतं. तेव्हा राघू मनाशीच म्हणू लागते, क्रिश आज काहीही करून तुला कोर्टात यावंच लागेल, कायदेशीररित्या आज आपण नवरा बायको नाही राहणार आहोत, पण मला हे सगळं सोडून क्रिशला असं अडकवायचंय आणि राघूला तिचं प्रेम म्हणजे मला स्वराजला सोडवायचंय, त्यामुळे मला आज तुझ्याबरोबर कोर्टात जावंच लागेल, असे आता राघू मनाशीच म्हणू लागते. तर इकडे आता लगेच क्रिश निघालेला असतानाच राघू येते आणि म्हणू लागते, क्रिश मला तुझ्याबरोबर येऊ देतो का कोर्टात? कसं आहे ना, मलाही उशीर झाला रे आणि तुझ्याबरोबर येऊ दे ना. जरी आपण नवरा बायको नसले राहणार आहोत तरी आपण मित्र असू शकतो ना, त्यामुळे प्लीज येऊ देशील मला? तेव्हा लगेच क्रिश म्हणू लागतो, ठीक आहे राघू चल, असे म्हणून तो बाहेर निघून जातो. त्याच वेळेस राघू आता लगेच मनवाजवळ जाते आणि मनवाला म्हणू लागते, आज मी क्रिशला आमच्या लग्नबंधनातून मोकळं करणार आहे, त्यामुळे मनवा तुम्ही दोघे लवकरात लवकर लग्न करा, हो की नाही? आता मात्र मनवा शांत बसून तिच्याकडे बघत असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता कोर्टामध्ये येताच राघूने स्वराजला पळवण्याचा प्रयत्न केलेला असतो. स्वराज आता तिथनं पोलिसांच्या तावडीतनं निसटून पळालेला असतो. त्याच वेळेस अंकुश त्याच्या पाठोपाठ जाणार, तेच लगेच राघू त्याला अडवते आणि म्हणू लागते, दादा जाऊ दे त्याला, त्याला पकडू नको दादा जाऊ दे. त्याच वेळेस आता दीपशिखा ही इथे स्वराजचा पाठलाग करत असते. अंकुश सर्वजण आता धावतच इथे स्वराजला पकडण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे आता जेलमध्ये अबोली मात्र शिवांगीवरती भडकलेली असते. तेव्हा ती शिवांगीला म्हणू लागते, शिवांगी तू माझ्याशी खोटं बोलते, तो जो मुलगा निरोप घेऊन आला होता तुझ्याकडे कुठे मग तो, सांग ना का खोटं बोलली, आजपासून मी तुझी केस लढणार नाहीये, असे आता ठामपणे अबोलीने शिवांगीला सांगितलेलं असतं. शिवांगी मात्र खूपच घाबरलेली असते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.